पण आता किती आहे ना, हे बघा, मागास लिहिलं होतं ते
शिंदे गटाच्या खासदारांचा वगैरे जो बॅनर होता तो न काढता, त्याच्यावर न काय कारवाई करता सरळ गाडी पुढे निघून गेली.
फोन.
बॅनर काढायला तयार नाहीत तिथे, मग त्यांचे कार्यकर्ते तिथे आडवे आले. तोपर्यंत तुम्ही बॅनर काढणार नाही तोपर्यंत आम्ही गाडी इथून सोडणार नाही.
बोलतो मी साहेबांशी.
पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही फक्त झलक होती का की जोगेश्वरी पूर्व राजकारणाच्या रणभूमीवर आज पुन्हा एकदा ठिणगी उडाली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागानं परिसरातील बॅनर हटवण्याची मोहीम सुरू होती, पण शिंदे गटाचा बॅनर मात्र हातही न लावल्यानं वातावरण तापलं. क्षणातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखाप्रमुख Nandu Tamhankar रस्त्यावर उतरले. पालिकेच्या गाडीसमोरच ठिय्या देत त्यांनी सरळ सवाल उभा केला. एका गटासाठी वेगळा नियम आणि दुसऱ्यासाठी वेगळं. परिसरात तणाव, कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी आणि दोन्ही गट समोरासमोर. तेवढ्यात Meghwadi Police ठाण्याची टीम घटनास्थळी धावली, परिस्थिती ताब्यात घेतली आणि अखेर त्या वादग्रस्त बॅनर हटवण्यात आला. आता प्रश्न एकच, पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही फक्त झलक होती का की अजून मोठं काही फुटणार आहे? जोगेश्वरीचा राजकीय पारा चढतोय, पुढे काय घडणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान Nandu Tamhankar यांच्याशी आम्ही संवाद साधलाय, पाहूयात.
पण मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून संपूर्ण विभागातले बॅनर काढले जात होते.
हम्म.
आमचे देखील
हम्म.
ते आता आहे तेव्हापासून
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे देखील बॅनर सर्व काढले.
तेव्हापासून एवढी NOC वगैरे
तर
हम्म.
काय घेतली नाही.
आमचं एकच मत होतं की जर सर्वांचे जर बॅनर काढले असतील तर जे
हम्म.
नाही, पण आता किती आहे ना, हे बघा, मागास लिहिलं होतं ते
शिंदे गटाच्या खासदारांचा वगैरे जो बॅनर होता तो न
हम्म.
फोन.
काढता, त्याच्यावर न काय कारवाई करता सरळ गाडी पुढे निघून गेली.
25 बाय 15 फूट
त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की जर तुम्ही कारवाई करत असाल तर योग्य पद्धतीने करा, सर्वांचेच काढा.
हम्म.
हा, हेच आहे.
आमचे काढलात तर आम्ही काय तुम्हाला काय प्रतिबंध काय केलं नाही, तर तुम्ही सर्व योग्य ती कारवाई करा, सर्वांचे सरसकट काढा, हीच आमची त्यांच्याकडे मागणी होती.
टाकलेली मी, टाकलेली टाकलेली आहे.
परंतु तो बॅनर का
मग त्याच्यावर त्यांनी काय म्हटलं? त्याच्यावर त्यांनी काय म्हटलं?
हे बघा, ते
ते बॅनर काढायला तयार नाहीत तिथे, मग त्यांचे कार्यकर्ते तिथे आडवे आले का आमचा बॅनर काढायचा नाही म्हणून, आणि ते असे निघून जात होते BMC न काढता.
बर. हम्म.
त्यामुळे आम्हाला गाडीच्या पुढे बसावं लागलं. आम्ही बोललो जोपर्यंत तुम्ही बॅनर काढणार नाही तोपर्यंत आम्ही गाडी इथून सोडणार नाही, तुम्ही योग्य ती कारवाई करा.
बोलतो मी साहेबांशी परत. आता मीटिंग वगैरे झाली त्यांची वाढ.
मग शेवटी बॅनर काढण्यात आला की बॅनर असंच आहे अजून?
हो हो, नाही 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 नाही. नंतर मग पोलीस प्रशासनाला त्या लोकांनी फोन केलं, पोलीस
ते तर बोलतायत, तेच मागं लागले.
हम्म.
आले, पोलीस आम्हाला बोलायला लागले.
त्यांनी मला
तर आम्ही बोललो बघा BMCच्या कारवाईमध्ये आम्ही आडवे येत नाही, ते शिंदे गटाची माणसं आडवे येत आहेत, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
हम्म.
आम्ही जोपर्यंत बॅनर काढणार नाही तोपर्यंत गाडीच्या समोरून उठणार नाही, आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं.
हम्म.
नंतर पोलीस आणि BMC अधिकाऱ्यांनी त्यांनी काय एक
अच्छा.
त्यांना सांगितलं, म्हटलं 2-3 महिने गेलोय म्हटलं, आता हे पण हे करायला आलो.
केलं, समजवलं आणि बॅनर काढण्यात आला.
धन्यवाद Nandu Tamhankarji.
Okay okay.